नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांचे दीड वर्षापासून रखडलेले कांदा अनुदान विधानसभेचे आचारसंहिता लागण्यापूर्वी द्यावे, तर केंद्र सरकारने कांदा निर्यातीवरील वीस टक्के शुल्क शून्य करावे, अन्यथा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना शेतकऱ्यांच्या रोषासमोर जावे लागेल. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनाचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी kanda Nagari news चॅनलशी बोलताना सांगितले.
शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजार समितीमध्ये दोनशे ते चारशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत असताना गेल्या दीड वर्षापूर्वी कांदा संघटनेने केलेल्या आंदोलनानंतर महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना साडेतीनशे रुपये प्रति क्विंटलचं अनुदान घोषित केलं होतं. एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त दोनशे क्विंटलपर्यंत मिळणारे अनुदान या सरकारच्या काही अटी शर्तीमध्ये कसं अडकलं आहे आणि त्यातून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. हा राज्य सरकार जर म्हणते की आम्ही सर्वसामान्यांचं शेत शेतकऱ्यांचं सरकार आहे, प्रत्यक्ष एखादी योजना लागू केल्यानंतर तिचं वितरित करण्यासाठी किंवा ती शेतकऱ्यांना थेट पैसे देण्यासाठी दीड दीड वर्षाचा कालावधी लागतोय, ही शेतकऱ्यांची मुळात थट्टा आहे. आता विधानसभाच्या निवडणुका आलेल्या आहेत, त्याची कोणत्याही दिवशी आचारसंहिता लागू शकते. ही आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्य सरकारने राहिलेल्या कांदा उत्पादकांचं अनुदान हे तत्काळ द्यावे अशी मागणी आम्ही कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करत आहोत. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना कांदा अनुदानापासून अपात्र केलं होतं, परंतु त्यांनी जोडलेल्या कागदपत्रानंतर फेर फेरपडताळणीमध्ये त्या शेतकऱ्यांचं जे अनुदान आहे तिच्या पात्र यादीमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे. अशा शेतकऱ्यांची राज्यातील सात जिल्ह्यातील संख्या ही तेरा हजारापर्यंत आहे. तर त्या शेतकऱ्यांच्या अनुदानाची स जी रक्कम आहे ती पंचवीस कोटीपर्यंत आहे. ह्या शेतकऱ्यांचं आत्ता कांदा अनुदान एक रकमे द्यावं व आधीच्या कांदा अनुदानाच्या राहिलेल्या शेतकऱ्यांपैकी त्यांनाही एक रकमेचे अनुदान द्यावं. दोन्ही प्रकारातील शेतकऱ्यांना आता राहिलेलं कांदा अनुदान एक रकमे द्यावं आणि कांद्यावर जी निर्यात शुल्क आहे जी आता वीस टक्के आहे त्यामुळे जास्तीत जास्त कांदा निर्यात व्हायला अजूनही रोखलं जात आहे, तर ही निर्यातीवरचं शुल्क तत्काळ शून्य करावं, अन्यथा लोकसभेप्रमाणे निवडणुकांमध्ये विधानसभेलाही सत्ताधाऱ्यांना या शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागेल असा इशारा आम्ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून सरकारला देत आहोत.